आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
सह्याद्री न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. रेल्वे बोगद्याखाली साचणारे पाणी बंद, आरोग्य विभागाची कारवाई. चाळीसगाव येथील रेल्वे बोगद्याखाली कायम सांडपाणी साचलेले राहत असून या बोगद्यातून ये जा करणारे पादचारी, शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी प्रचंड त्रस्त झाले आहेत. देवरे हॉस्पिटलकडून करगाव रोडकडे जाणाऱ्या रेल्वे बोगद्यामध्ये नियमित आजूबाजूच्या गटारीचे सांडपाणी वाहून जात असून या सांडपाण्याने या बोगद्यात प्रचंड दुर्गंधी पसरत असून बोगद्यातून ये जा करणाऱ्या पादचारी, महिला, पुरुष, शाळकरी विद्यार्थी यांना या पाण्याचा नेहमी त्रास सहन करावा लागत असून पायी प्रवास करीत असताना मधून जाणाऱ्या मोटरसायकल व इतर वाहने यांचे पाणी देखील पादचाऱ्यांच्या अंगावर उडून कपडे ओले व खराब होत आहेत. शाळकरी विद्यार्थ्यांचे गणवेश खराब होतात. गेल्या अनेक महिन्यांपासून या पाण्याबद्दल परिसरातील नागरिकांची तक्रारी वाढल्या आहेत. अशा आशयाची बातमी सह्याद्री न्यूजने दिनांक सॉरी रिटेक अशा आशयाची बातमी सह्याद्री न्यूजने प्र प्रदर्शित केली होती. या बातमीची चाळीसगाव नगरपालिका, आरोग्य विभाग व परिसरातील नागरिकांनी तात्काळ दखल घेऊन या बोगद्याखाली जाणाऱ्या सांडपाण्याची इतरत्र विल्हेवाट लावून बोगद्याखाली साचणारे पाणी बंद केले आहे. यामुळे आता ये जा करणारे पादचारी व वाहने सुरळीतपणे येथून प्रवास करू शकतात. सह्याद्री न्यूजच्या या बातमीची दखल घेऊन ही कारवाई झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.